परभणी येथे संविधानाची विटंबना करून ज्या कोणी मास्टर माइंडने हा प्रकार घडविला त्याच्या विरोधात आणि मयत शहीद सूर्यवंशी यांना आम्ही श्रद्धांजली श्रद्धांजली अर्पण करून आज पोलीस प्रशासनाला जाहीर करतो की आपण फक्त भीम अनुयायांच्याच वस्त्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन प्रत्येक वेळेस करतात. प्रत्येक वेळेस तुमचं आम्ही बघतो की बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या संदर्भात बंद पुकारण्यात आला त्यावेळेस आमदारांची घरं जाळले, त्यावेळेस कुठल्याही मराठा वस्तीमध्ये या पोलिसांनी कोम्बिंग केलं नव्हतं. मग आमच्याच वस मग संविधानाची गोष्ट असताना आम्ही जातीसाठी पुढे न येता संविधानासाठी पुढे येऊनही तुम्ही आमच्या वस्त्यात कोम्बिंग करताय, आम्हाला अटक करताय, हा तुमचा जातीद्वेष आहे. ह्या खाकीतील द्वेषामुळे आम्ही या पोलिसांना जाहीर करतो की गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी आम्ही हजारोंच्या संख्येने जेल भरो करत आहेत. परभणीमध्ये संविधान विट विटंबना झाल्यानंतर आंदोलक ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळी खाकीतील काही व्यक्ती आणि खाकीच्या बाहेरील काही व्यक्ती या आंदोलनात घुसून जाळपोळ आणि दगडफेक करत होते. हे करत असताना एक सेवक सिंग नावाचा आरोपी, ज्याचा की फोटो आणि व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय, या आरोपीला पोलिसांनी अद्याप अटक का केली नाही? पोलिसांची ही भूमिका आम्हाला संशयास्पद वाटते. यामुळे पोलिसांच्या या गोष्टीला आम्ही निषेध करत हजारोंच्या संख्येने अंबाजोगाई पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पोलीस स्टेशन जेल भरो आंदोलन करत आहोत.
सर्वप्रथम परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.